बोंबील आहेत ना,
हम्म. आज पोट फुटस्तवर खाल बाबू बोंबील. हा, बाबूसाठी बोंबील घ्यायला लागलो. खाशील ना तू?
बाबूला बोंबील.
खाशील ना? नाही.
मस्तपैकी कोलबी पण रेडी झालेली आहे. आपल्या आता सगळ्या डिश रेडी झाल्या. तुम्हाला आता डायरेक्ट जेवताना दाखवतो. सो गाईज, हा असा आपला ताट आहे आणि आता आपण पटापट जेवून घेऊ आणि मग तुमच्याशी बोलताव आम्ही.
Hi guys, Mayur and Babli YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज आहे थर्टी फर्स्ट.
थर्टी फर्स्टच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
थर्टी फर्स्टच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना, बेवड्यांना पण. सो आता आम्ही चाललेलो आहे थर्टी फर्स्टचा सामान आणायला आमच्या पार्टीचा. सो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
बघा काय काय घेता, काय नाही घेता.
काय काय मजा करता.
हा,
साऊंड बॅग पण चार्जिंग करून ठेवले आज, नाही का बाबू? सो चलो.
सो चलो कंटिन्यू राहा.
जास्त नाही. अख्खी देऊ का?
हा नाही, आज की नको.
अख्खीच देऊ?
कशी आहे ती?
ही घ्या, अख्खीच घ्या.
नाही, कशी आहे ती?
आम्ही दोघंच जण खाणार आहेत.
चारशे रुपयाला अख्खी आहे. तीनशेला देते, घ्या.
हा,
तीनशेला देते.
दोनशेची करून द्या ती.
हा,
दोनशेची करून द्या.
ह्यो मोठा मासा कुठला आहे? ह्यो अर्धा काप गोल मा गोल मासा.
घोळ मासा, घोळ घोळ मासा
तर यो का गोल मासा?
हा, यो यो
देऊ का?
नाही,
नको, तो नको.
बोट्या बघ कशा भरायच्या सांग.
फ्राय कराय फ्राय करायसाठी
असेच ठेवू का?
फ्राय करायसाठी करून द्या.
तुला काय पाहिजे?
बोंबील आहेत ना,
हम्म. आज पोट फुटस्तवर खाल बाबू बोंबील. हा, बाबूसाठी बोंबील घ्यायला लागलो. खाशील ना तू?
बाबूला बोंबील.
खाशील ना? नाही. तो कुत्र्याच्या इकडे बघतो.
डॉगी बघतो. घेतो का घरी? आपल्या इथं आहेत ते दोन कमी आहेत का?
आपला घ्यायचं कुठं? घ्यायचं का? नाही, नको बघ.
नको, तुला झोपून नाही देत ना भुकताना येऊन येऊन.
मटन हीट आणले त्याच्यामध्ये.
मटण पीठ आणले?
हीट म्हणजे बराच काय बी वेगळा वेगळा आणलं.
मला वाटलं पीठ म्हणजे काय असतं दुसरा. बाबा चार पिशव्या झाल्या इथं.
चला चला, तांदूळ घ्यायचा ना, गप घरी जायचा.
चला आता. हम्म, चला मग.
आता काय फोटो काढता का
काढताना फोटो असा एक.
बाबू? सो गाईज बघा, थर्टी फर्स्टच्या पार्टीचं मटेरियल, एवढं मटेरियल आम्ही आणलेलं आहे आणि आता या सगळ्या रेसिपी बबली तुम्हाला दाखवणार आहे. जर ब्लॉग मोठा झाला तर एकाच दोन रेसिपी तुम्हाला आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू. सो आता तुम्ही बबलीसोबत कंटिन्यू राहा रेसिपीच्या, त्याच्यानंतर आपण भेटू.
तर गाईज बघा, आपण इथं मटणाची रेसिपी दाखवणार आहोत. आता अर्धा किलो मटण आहे, मी आता त्याची रेसिपी दाखवते. कुकरमध्येच घालायला घेतले, टाईम झाले भरपूर, तर कुकरमध्ये पटकन होतं म्हणून मी कुकरमध्ये दाखवते. आणि इकडं आपले वाव फ्राय होते, वाव झाल्यानंतर बोंबील फ्राय करायचे आहे. आता मी इकडे पटापट मटण घालून घेते. तर बघा गाईज, याच्यात आपण आता खडे मसाले घालणार आहोत. तेजपत्ता आहे, दालचिनी आहे आणि लवंग आणि मिरी आहे, दोन दोनच टाकलेले आहेत बघा. आणि आता आपण कांदा टाकू, थोडासा टोमॅटो पण टाकते. यांचे तिकडे गाणे चालू आहेत, मधीन बाबू पण बोलतो गाणे. कुकरमध्ये गाईज ना पटापट होतो, तीन शिट्ट्या तीन चार शिट्ट्या दिल्या का झाला काम. इथे आपली वाव पण झालेली आहे, ती पण आता मी काढून घेते आणि मग लगेच आपण बोंबील फ्राय करत ठेवू. कांदा टोमॅटो जरा शिजू द्या चांगला. तर गाईज बघा, मी मसाले टाकून घेतलेला, आपला आगरी मसाला, हळद आणि थोडासा मटण मसाला आहे तो टाकून घेतला मी. आता आपण त्याच्यात वाटण टाकून घेऊ. आता मी अर्धा किलोच्या हिशोबाने वाटण टाकते, तर तुम्हाला कसा रस्सा पातळ जाड लागत असेल त्यानुसार तुम्ही बघा. गाईज वाटण वगैरे मस्त टाकून घेतलेलं आहे आपण. आणि आता हा मटण याच्यात टाकून द्यायचा. तर गाईज बघा, मी पाणी पण टाकून घेतलं, मीठ टाकून घेतलं आणि आता आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरला. मस्तपैकी मटण शिजतो चार ते पाच शिट्ट्यांमध्ये. तर आता तुम्हाला डायरेक्ट झाल्यावर दाखवते, तर कंटिन्यू राहा इकडे, तोपर्यंत मी बोंबील फ्राय करून घेते. ठीक आहे, तर मग डायरेक्ट झाल्यावर दाखवते आता. सो गाईज आता आपण कोलंबीची रेसिपी करणार आहोत. हे बघा, इथे कोलंबी आणलेले आहेत, आता त्याला आपण स्टार्ट करू. तेल तापत ठेवलेलं आहे सगळं, त्याआधी आलं लसूण पेस्ट हळद, आपला आगरी मसाला, तर तुम्हाला कसा तिखट लागत असेल त्यानुसार तुम्ही आता टाका. थोडासा चिकन मसाला आहे. मग ज्या तिकडे ज्या तचका लागतो ना. आणि आता आपण टाकू वाटण, थोडं मीठ पण टाकून घेऊ, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, सगळं मस्तपैकी मिक्स करायचं. आणि मी वाटणाचं पाणी ठेवलं होतं तो टाकते. आणि आता आपण त्याच्यात टाकूया कोळंबी. आपल्याला कोळंबी सुकंच करायची आहे, कारण की मटणाचा रस्सा पण आहे, त्यामुळे याचा जास्त रस्सा नाही ठेवत. आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूयात आणि मग मी तुम्हाला दहा मिनिटांनी दाखवते. काय आहे बघू तुझ्या हातात. बाबा तुला थंडा कोणी दिले?
काय
थंडा कोणी दिला तुला?
त्यांना मम्माने दिले त्याला.
मी नाही दिले?
मग
तोच घेऊन फिरतो कधीपासून. तुला भूक लागले ना? हा मग चल जेवू आता आपण. झाला आता सगळं झाला. बाव खाशील ना? फिश खाशील ना? खाशील?
तुझ्या सांगण्यात औषध माझ्या बाबूला जीव दे.
कान कान बोलतो, खाशील ना? सो गाईज, हा असा आपला ताट आहे आणि आता आपण पटापट जेवून घेऊ आणि मग तुमच्याशी बोलता आम्ही. पुढे काय काय होईल ते तुम्हाला दाखवू, तुम्ही कंटिन्यू राहा. ठीक आहे, तर आम्ही पटापट जेवून घेता आता.
ए चला चला. ए कापा ना.
अनिस दे, अनिस दे, अनिस दे. व्हिडिओ कुठे भेटतो इथं?
काय?
जास्त तिकडे व्हिडिओ नको भेटू.
बर्थडे पण आहे. नाव घ्या मग.
Happy birthday to you, happy birthday to you. Balaram, happy birthday dear Balaram, happy birthday to you.
ताई, एक दोन मिनिटासाठी येतं का?
तुम्ही त्या तिकडे ठेवलं काय? कुत्री घातली. हॅपी बर्थडे बोले एकदा. तुम्हें तू सता के तेरे ही सपने लेकर के सोया, तेरी ही यादों में जागा, तेरे ही ख्यालों में उलझा रहा यूं जैसे कि माला में धागा. हाँ, बादल बिजली चंदन पानी ऐसा अपना प्यार, ये ना होता जन्म हमें कई कई बार.
नचदे ने सारे, नचदे ने सारे, नचदे ने सारे, रल मिल के अज हिल डुल के ने सारे के सारे नजारे, नचदे ने सारे रल मिल के अज हिल डुल के ने सारे के सारे नजारे।